ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण सहावं, सोहम मंत्र गुज सांगितले, याचा भाग चौथा. देहाचे ममत्व नाही जो सुटले, विषयी निमाले मन नाही. तव नित्य सुख कैसे नि आतुडे, नेणती बापुडे प्रेम सुख. मीची एक भक्त मीची एक मुक्त, म्हणतो पतित दुराचारी. नामा म्हणे तुझे कृपेविणा देवा, केवी जोडे ठेवा विश्रांतीचा. हा संतश्रेष्ठ नामदेवांचा अभंग जिज्ञासूंनी पुनः पुन्हा चिंतनासाठी घ्यावा. देवा आता करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशी राजा कळो आले. ठाव देई चित्ता राखे पायापाशी, सकळ वृत्तीशी अखंडित. आस भय चिंता लाज काम क्रोध, तोडावा संबंध यांचा माझा. मागणे ते एक हेची आहे आता, नाममुखी संत संग देई. तुका म्हणे नको वरपांग देवा, घेई माझी सेवा भावशुद्ध. हा तुकाराम महाराजांचा अभंग देवाच्या आवडत्या भक्ताचं आदर्श मागणं प्रकट करणारा असा आहे. साधक जीवनामध्ये पूर्ण परिवर्तन होऊन जाणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. लौकिकांकडून अलौकिकांकडे, पार्थिवांकडून अपार्थिवाकडे किंवा अहम ममच्या पाशामधून परतत्वाकडे जाणं हे सर्व साधनेचं अंतिम उद्दिष्ट आहे. सर्वत्र एकत्वाचा अनुभव आला आहे का? साधक जीवनात आत्मतेजाचा प्रकाश संपूर्णपणे प्रकाशला आहे का? या प्रश्नांचं होकारार्थी उत्तर आत्मविश्वासानं, अनुभवबळानं साधकाला देता आलं पाहिजे. स्वामी स्वरूपानंदांनी नवरत्नहारामध्ये ते स्पष्टपणे नोंदवलंय. सद्गुरू स्वामी गणेशनाथांचे चरणी ते कथन केलंय. स्वरूपी विश्वरूप देखिले, विश्वरूपी स्वरूप सामावले. स्वरूपा विश्वरूपा आगळे नित्यतत्व. ते सोहम साधनेनं अनुभवलं. इतर अभंगातही स्वामी संजीवनी गाथेत सांगतात, स्वामी म्हणे विश्वी नाही दुजेपण, सर्वत्र संपूर्ण आत्मतत्व.
एक आत्मतत्व सर्वत्र संचले, नाही त्या वेगळे दुजे काही. स्वामी म्हणे मन जाहले तल्लीन, आता नारायण अंतर्बाह्य. स्वामी म्हणे आम्ही सुखदुःखातीत, अंतरी उदित नित्य सुख. स्वामी म्हणे निस्संदेह, झालो देहीची विदेह. स्वामी म्हणे देव सर्वत्र संचला, संसार तो झाला मोक्षमय. देव म्हणजेच ते आत्मतत्व, सद्वस्तू, त्याचा विश्वात्मक अनुभव घेत स्वामी पावस इथं निवांत, निर्भय, निश्चिंत होऊन राहिले होते. संतांशी मज भिन्नपण कल्पांती नाही जाण, हे श्रीकृष्णानं उद्धवाला दिलेलं अभिवचन सत्य आहे, हेच स्वामींनी सिद्ध केलं. किंवा गीतेच्या बाराव्या अध्यायात अर्जुनाला प्रियोत्तम भक्ताचं गुणवर्णन करून सांगताना भगवान सांगतात, जीवू परमात्मा दोन्ही बैसवुनी ऐक्यासनी, जयाच्या हृदयभुवनी विराजती. ऐसा योग समृद्धी होऊनी जो निरवधी, अर्पी मनोबुद्धी माझ्या ठाई. आतू बाहेरी योगू निर्वाळलेयाही चांगू, तरी माझा अनुरागू सप्रेत जया. अर्जुना तो भक्तू तोची योगी तोची मुक्तू, तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये. हे सर्व भगवंताचं मनोगत सार्थ आहे, हेच स्वामींनी जगाला दाखवून दिलं. स्वामींची सोहम साधना अभेद भक्तीत परिवर्तित होते, अभेद बोधात उल्हसित होते. एक वासुदेव नांदे चराचरी, त्याविना दुसरी वस्तू नाही. या अनुभवाच्या भावभक्तीत रसमय प्रेममय होऊन जाते. सद्गुरू गणेशनाथांनी स्वामींना हे सोहम मंत्रगुज सांगितलं, दिलं. त्यामुळे स्वामी सांगतात, स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरू चरण उपासिता. स्वामी अमलानंदही सांगतात, सद्गुरू स्वामी कृपाळू समर्थ, सेवोनी कृतार्थ अमलानंद. या भागाबरोबरच सोहम अभ्यास या भागातील सोहम मंत्र गुज सांगितले या प्रकरणाचं वाचन समाप्त होत आहे. तसंच सोहम अभ्यास या भागाचंही वाचन समाप्त होत आहे. उद्यापासून आपण उपासना या भागाचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.